एम के फाउंडेशनच्या वतीनं सोलापूर येथे भव्य शेतकरी मार्गदर्शन शिबिर संपन्न. पिकवायची नाही तर विकायची लाज वाटते. राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त ज्ञानेश्वर बोडके यांचं परखड मत. शेतकऱ्यांचा माल कमी भावात घेऊन जास्त भावाने विकणारा व्यापारी मात्र आज मालामाल होत आहे, तर आपला शेतकरी मात्र दिवसेंदिवस कंगाल होत चालला आहे. याला जबाबदार आपणच आहोत, कारण आपल्या शेतकऱ्यांना पिकवायची लाज नाही तर विकायची लाज वाटत असल्याचं परखड मत राष्ट्रपती पारितोषिक विजेते अभिनव फार्म्सचे ग्रुप संस्थापक अध्यक्ष ज्ञानेश्वर बोडके यांनी व्यक्त केलं. एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा सागर सिमेंटचे मुख्य व्यवस्थापक महादेव कोगनुरे व मित्र परिवार यांच्या वतीनं विजापूर रोड नडगिरी पेट्रोल पंपाजवळील निर्मिती लॉन्स येथे सेंद्रिय आणि जैविक शेतीविषयक भव्य शेतकरी मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आलं होतं.
उपस्थित असलेल्या माझ्या सर्व शेतकरी बांधव आणि भगिनी यांचे स्वागत करतो.
यावेळी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना ज्ञानेश्वर बोडके हे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांच्यासह अन्य मान्यवर देखील उपस्थित होते. स्वतःच्या शेतात पिकवलेला माल शेतकरी जर स्वतः विक्री केल्यास त्याला चार पैसे अधिक मिळेल, कारण एकही बाजार समिती शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करत नाहीत. हे आता शेतकऱ्यांना बदलावं लागेल. शेतकरी हा एकशे चाळीस कोटी जनतेचा अन्नदाता आहे. सध्याच्या शेतकऱ्यांनी शेती करण्याचे पॅटर्न बदलले पाहिजे, असंही बोडके म्हणाले. कायम रोजगार मिळवण्यासाठी काय करता येईल याचा विचार करून शेती करणे गरजेचं आहे. आता इतरांसाठी नाही तर शेतकरी स्वतःसाठी जगला पाहिजे. चपला एसीमधून खरेदी करता आणि पोटात जाणारा भाजीपाला आणि माल मात्र रस्त्यावरून खरेदी करता. सध्या रासायनिक शेती घातक शेती बनत आहे. सध्या जैविक आणि विषमुक्त शेती करणे ही काळाची गरज बनल्याचंही बोडके म्हणाले. एक आई घरात आणि एक देशी गाय दारात असेल तर आपला देश सुजलाम सुफलाम बनण्यास उशीर लागणार नाही. व्यसन न करता गवती चहा पिऊन निर्व्यसनी जीवन जगण्याचा सल्लाही बोडके यांनी शेतकरी बांधवांना दिला. यावेळी एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे बोलताना म्हणाले, सागर सिमेंटच्या माध्यमातून आणि मला मिळालेल्या मानधनाच्या माध्यमातून मी समाजातील गरीब गरजू लोकांपर्यंत पोहोचून मी माझे समाजकार्य सुरू ठेवले आहे. परंतु काही लोकांना हे माझे काम बघू वाटेना, म्हणून काही लोक माझी चेष्टा करतात. त्यांना करू द्या, परंतु ही चेष्टा देखील आशीर्वाद म्हणून स्वीकारून जिथं परिस्थिती गंभीर असेल तिथं महादेव खंबीर असल्याचंही कोगनुरे म्हणाले. परंतु माझी समाजाशी जोडलेली नाळ मी कधीच तुटू देणार नसल्याचंही कोगनुरे म्हणाले. यावेळी दक्षिण सोलापूर, अक्कलकोट आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी आपले विचार व्यक्त करत महादेव कोगनुरे यांना राजकारणात उतरण्याची विनंती केली.
या कार्यक्रमास दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, उत्तर सोलापूर शहरातील शेतकरी बांधव भगिनी मोठ्या संख्येत उपस्थित होते.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी एके ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
शुभ मुहूर्तावर खरेदी करा अस्सल सोने. सोने खरेदीत पैसे गुंतवणूक म्हणजे सुरक्षित दालनात आहेत नाविन्यपूर्ण केडीएम सोने दागिन्यांच्या असंख्य व्हरायटी. बोरमाळ, लॉकेट, टॉप्स, बाटल्या, नेकलेस, आयरिंग, अंगठी, राजा हिंदुस्थानी, विविध प्रकारची कर्णफुले असे विविध प्रकारचे दागिने खरेदी करा याच ज्वेलरीमधून. श्री ढंगी बंधू यांच्या जवळील सोने खरेदी विक्री म्हणजे शुद्ध सोन्याहून पिवळं आणि चांदीहून शुभ्र व पारदर्शी व्यवहार. एकदा आमच्या सुवर्ण दालनास अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री शरणबसप्पा ढंगी आणि सोमनाथ ढंगी बंधू, इंडी. पत्ता: मुख्य चौक, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. येथे आहेत नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and Sons, Mahavir Cloth Stores, Akkalkot Road.